नमस्कार, मी साक्षी वाघमारे, Jan Abhiyan News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. अवकाळी पावसामुळे नुकसान होऊन दखल घेतली जात नसल्याचा आमदार देरकर यांचा आरोप. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. वीज पडून शेतकऱ्यांचा जीव गेला आहे. खरीप हंगामाची लगबग सुरू असताना शेतकरी संकटात सापडले आहे. महसूल आणि कृषी प्रशासनाने बांधावर जाऊन पंचनामा करणे आवश्यक असताना त्याकडे दुर्लक्ष केले. निवेदन देऊन दखल घेण्यात आली नाही, असा आरोप करत नुकसान भरपाई देण्याची मागणी आमदार संजय देरकर यांनी केली आहे.
आताच नुकतंच अवकाळी पाऊस या आपल्या YAVATMAL जिल्ह्यात नव्हे तर पूर्ण maharashtraत पडून राहिला आहे आणि त्याच्यामुळे पिकाची फार नुकसान होत आहे. आता भुईमुंग आहे, मूंग आहे, त्यानंतर फळबाग आहे. या फळबागाची या हवादून, वारादून आणि पावसामुळे नुकसान खूप शेतकऱ्याची झाली आहे. शेतकऱ्यांची ओरड आहे की त्यांना कुठेतरी या ठिकाणी त्यांचा मुआवजा मिळाला पाहिजे, परंतु सरकारने अजूनपर्यंत त्यांच्या शेतात जाऊन पाहणी केली नाही. कित्येक पोल पडले आहे, कित्येक नुकसान या ठिकाणी घराचं झालं आहे, नुकसान झालं आहे, कुठं बैलं मरले आहे. आमच्या वणी भागात तर आत्ता परवाच्या याच्यात 12 बकऱ्या मरण पावल्या. त्या शेतकऱ्याला वीज पडून त्यालासुद्धा त्याचीसुद्धा हानी झाली. अशा परिस्थितीत आम्ही तहसीलदार कलेक्टरला सांगितलं, परंतु अजूनपर्यंत त्याचा कुठंच उहापोह किंवा काही होत नाही. सरकार याच्यावरती अजूनपर्यंत लक्ष घातलं नाही. त्यांना शेतकऱ्यांना याचा नुकसान भरपाई मिळाली पाहिजे असं आम्ही या ठिकाणी त्यांना निवेदनसुद्धा दिले, परंतु अजूनपर्यंत त्यांचं सर्वेसुद्धा झाला नाही. ही फार शोकांतिका आहे.